नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील बेस्ट वसाहत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळाला भेट देण्याकरिता भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनी या मंडळाला भेट दिली. या ठिकाणी मुकुंद काकड यांच्यासह भारतीय जनता पार्टीच्या महिला वॉर्ड अध्यक्षा 125च्या सविता कापसे तसेच महेंद्र गायकवाड कोषागार, सचिन सकट मंडळ उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित होते.
बेस्ट वसाहत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे 46वं वर्ष आहे आणि या पूर्ण 46व्या वर्षामध्ये आम्ही सर्व रहिवासी देणगीदार आणि विविध पक्षांचे सर्व नेते, जसे आमचे देणगीदार मुकुंदभाई काकड यांनी देखील मंडळाला सढळ हस्ते मदत केली आहे. मंडळाचं या 46व्या वर्षामध्ये आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की सर्वात महत्त्वाची आम्ही जी कामं केली ती कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीला आम्ही रत्नागिरीवरून इकडे आणून 10,000 रुपयाची मदत केलेली. 26 जुलैला पाऊस आलेला त्यावेळेला चादर वाटप आम्ही सर्व तळमजल्यावरच्या सगळ्या पूर्ण 6 सोसायट्यामध्ये 1,500 लोकांना आम्ही ते वाटप केलेलं. त्यानंतर शैक्षणिक, सामाजिक भरपूर कामं आमच्याकडे होत असतात. आताच गणेशोत्सव मंडळातर्फे आम्ही मेडिकल कॅम्प भरवल्या, आम्ही होम मिनिस्टर महिलांसाठी स्पर्धा घेतल्या, कालच पाककला स्पर्धा झाल्या, लहान मुलांसाठी विविध स्पर्धा आम्ही इथे आयोजित करतो. अशा विविध स्पर्धा आता उद्या आम्ही येथे पारितोषिक वितरण समारंभ होईल आणि लकी ड्रॉ मुलांच्या हौशेसाठी आम्ही येथे टू व्हीलर, म्हणजे ही जी टू व्हीलर आहे ही आपल्याला स्वस्त आहे, ज्यामध्ये 200 रुपयामध्ये आपल्याला ही टू व्हीलर मिळू शकते. असे विविध कामं आम्ही या मंडळातर्फे करतो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे, आमच्या मुकुंदभाई काकड यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तसेच आमच्या इथे BJPच्या सर्व पदाधिकारी, कापसेताई आणि सर्व जे पदाधिकारी आले आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.